नमस्कार, मी स्वप्नाली तुमचे स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. कमीत कमी वेळेत आपण नैवेद्याचं ताट तयार करणार आहे, तेही पुरणपोळीचं. आपण प्रत्येक सणाला पुरणपोळी बनवत असतो, पण कमीत कमी वेळेत मी कशी बनवली ते दाखवते. पण त्याआधी तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये मी अर्धा किलो डाळ स्वच्छ धुवून घेत आहे. त्यामध्ये थोडीशी हळद आणि तेल घालून घ्यायचं व कुकरला झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी साखर घालून त्यामध्ये बडीशेप, सुंठ आणि 2 वेलदोडे घालून आपण बारीक करून घ्यायचं आहे. ही पावडर बारीक करून आपण बाजूला काढून ठेवायची. त्यानंतर आपण आमटीची तयारी करून घेऊया. त्यासाठी खोबऱ्याचे तुकडे, लसूण, कढीपत्ता व कोथिंबीर घेऊया. मसाल्यामध्ये हळद, मोहरी, लाल तिखट, धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबऱ्याचे तुकडे, लसूण, चिरलेली कोथिंबीर व 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घालून आपण हा मसाला बारीक करून घेऊयात. आपलं वाटण बारीक करून झालेलं आहे. कुकर अजून थंड व्हायचं आहे तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. कणिक छान मुरलेली असली की पोळ्या मऊ होतात. एका परातीत पीठ चाळून घ्यायचं. पोळ्यांना छान कलर येण्यासाठी आपण चिमूटभर हळद पिठामध्ये घालून घेणार आहे व मीठ घालून कणिक मळून घ्यायची आहे. पोळ्या मऊ होण्यासाठी आपण सैलसर कणिक मळून घ्यायची आहे. थोडं थोडं पाणी मिक्स करत आपण पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे व त्याला तेल लावून थोडा वेळ आपण तशीच कणिक भिजत ठेवणार आहे. कणिक भिजली म्हणजे पोळ्या नरम अशा छान होतात. आपण कणिक अशीच मुरत ठेवूया तोपर्यंत आपला कुकरही थंड झाला असेल. कुकर थंड होईपर्यंत आपण आमटीचीही तयारी केलेली आहे, त्यामुळे पुढील कामे पण पटापट होतात. एका मोठ्या पातेल्यात आपण शिजवून घेतलेली डाळ काढून घ्यायची आहे. आपली डाळ व्यवस्थित शिजली आहे, परंतु आपल्याला जर आमटी जास्त करायची असेल तर एवढं पाणी पुरेसं होत नसेल तर आपण गरम केलेलं पाणी यामध्ये ॲड करू शकतो. जेवढी आमटी करायची आहे तेवढं गरम पाणी ओतून आपण पुन्हा गॅसवर ठेवून या डाळीला अजून एक उकळी काढायची आहे, म्हणजे आपली आमटी पातळ होणार नाही. नंतर दुसऱ्या भांड्यावर अशी एक जाळी ठेवून त्यावरती पूर्ण डाळ निथळून घ्यायची आहे. डाळीतलं पूर्ण पाणी निथळलं म्हणजे आपलं पुरण आटायला वेळ लागणार नाही व आपलं पुरणही पातळ होणार नाही. शिजवलेली डाळ आपण पुन्हा पातेल्यात ओतायची. तुम्ही जेवढी डाळ घेतली आहे तेवढाच गूळ घ्यायचा आहे, म्हणजे अर्धा किलो डाळीला आपण अर्धा किलो गूळ वापरणार आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत नसेल तर तुम्ही कमी जास्त केलं तरी चालेल. गूळ मिक्स केल्यानंतर डाळीला पुन्हा पाणी सुटते.
मीडियम गॅसवर आपण गुळाचे पूर्ण पाणी आटवून घ्यायचं आहे. अधूनमधून चमच्याने असं हलवत राहायचं म्हणजे डाळ पातेल्याला चिटकणार नाही. हे मिश्रण घट्ट होण्यासाठी आपण मीडियम गॅसवर ठेवून घेऊयात. तोपर्यंत आपण दुसरीकडे आमटी करून घेऊया, म्हणजे आपला जास्त वेळ जाणार नाही. आमटी करण्यासाठी कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल ओतून घ्यायचं आहे. कटाची आमटी म्हटलं की तेल हे थोडं जास्तच लागतं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण घेतलेले मसाले म्हणजेच 3 चमचे लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड व थोडीशी हळद घालून घ्यायची. आपण डाळीमध्ये हळद घातली होती त्यामुळे इथे फोडणीला जास्त हळद घालायची गरज नाही लागणार. मसाले छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आपण खोबऱ्याचं जे वाटण केलं होतं ते पण तेलात परतून घ्यायचं आहे. थोडं थोडं गरम पाणी करून मसाल्यांना छान तेल सुटेपर्यंत मसाले भाजून घ्यायचे आहेत. आपण डाळीतलं जे गरम पाणी काढलं आहे तेच पाणी इथे मसाले भाजण्यासाठी वापरायचं आहे. हा मसाला जर चांगला भाजला तर आपली आमटी फुटल्यासारखी होणार नाही. म्हणजे आपण आमटी केल्यानंतर जो मसाला भाजलेला असतो तो अगदी तळाला जाऊन बसतो व पाणी पाणी बाजूला राहते. म्हणजे मसाला एकीकडे आणि पाणी एकीकडे अशी आमटी होते. पण असं न होण्यासाठी असं थोडं थोडं पाणी घालून आपण मसाला चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. मसाला चांगला भाजल्यामुळे आपल्या आमटीला कटसुद्धा छान येतो, कारण कटाची आमटी कटाशिवाय चांगली नाही वाटणार. त्यानंतर आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे व मसाला असाच छान परतून घ्यायचा आहे. मसाल्याला तेल सुटलं की त्यावर आपण डाळीचं जे पाणी काढून घेतलेलं आहे ते पाणी ओतून घ्यायचं. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे व एकच उकळी काढून घ्यायची आहे. ही आमटी जास्त उकळायची नाही, जास्त उकळली की आमटी फुटल्यासारखी दिसते. आमटी उकळीपर्यंत आपण सुंठ बडीशेपची जी पावडर बनवली होती ती डाळीमध्ये घालून छान हलवून घ्यायचं आहे. तर आमटी आपली तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता त्याचा रंग पण किती सुरेख आलेला आहे. तर बघा, आमटी झाली तरीसुद्धा डाळ अजून थोडीशी पातळच वाटते. तर तोपर्यंत आपण भाताला कुकर लावून घेऊया. भात करण्यासाठी मी अर्धा किलो तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आपण जेवढं तांदूळ घेतले त्याच्या दुप्पट आपण पाणी घालायचं आहे त्यामध्ये, म्हणजे आपला भात चांगला मऊ होतो. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून आपण कुकर गॅसवर ठेवून घ्यायचा आहे. त्याच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण पुरण करून घ्यायचं आहे.
डाळ गरम असेल तरच पुरण आपलं फास्ट होतं. सगळ्या डाळीचे पुरण करून घेते, तोपर्यंत आपल्या कुकरच्या शिट्ट्याही होतील, म्हणजे आपला भातही पूर्ण होईल. अशीच एक सलग कामं केल्यामुळे आपला स्वयंपाकही फास्ट होतो. तर तुम्ही बघू शकता माझं पुरण तयार झालेलं आहे, अगदी मऊसूत झालेलं आहे, अगदी पातळही झालेलं नाही व जास्त घट्टही झालेलं नाही. सहज असा त्याचा गोळा बनतोय. कणिक आपण आधीच मळून घेतलेली आहे, ती छान भिजलेली पण आहे. तर त्याला तेल लावून अजून थोडीशी मळून घ्यायची, म्हणजे आपल्या हाताला चिटकणार नाही व गोळेही छान येतील. जेवढी चांगली कणिक भिजलेली असेल तेवढ्याच आपल्या पोळ्यासुद्धा मऊसूत आणि छान होतात. पोळ्या करण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण गोळे करून घेऊया. गोळे एकदाच करून घेतले म्हणजे आपला गॅसही जास्त जळणार नाही व आपल्याला वेळही लागणार नाही. कणकेचा छोटा गोळा घेऊन त्याची पारी बनवून घ्यायची. ज्याप्रमाणे आपण मोदकाला पारी बनवतो तशीच पारी बनवून घ्यायची. त्यामध्ये जितकं पुरण बसेल तितकं पुरण आपण घालून घ्यायचं आहे. पुरण घालत असताना आपण थोडंसं दाबून दाबून पुरण घालायचं आहे, म्हणजे पोळीच्या अगदी काठापर्यंत ते पुरण पोचतं. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे पण गोळे करून घेते. पण एकदाच 5-7 गोळे करून घेतले म्हणजे आपला स्वयंपाकही फास्ट होतो व आपल्याला जास्त वेळ लागत नाही. गोळे बनवत बनवत पोळ्या करायच्या म्हटलं की मग आपल्याला थोडासा वेळ लागतो, म्हणून मी अगोदर थोडे गोळे तयार करून घेते. आपला तवा गरम करायला ठेवलेला आहे. पोळपाटला पण एक रुमाल बांधून घ्यायचा आहे. कापड बांधून घेतल्यामुळे आपल्या पोळ्यांना एक्स्ट्राचं पीठ राहत नाही, त्यामुळे पोळ्या अशा वातट होत नाहीत, अगदी मऊसूत होतात. अगदी हलक्या हाताने आपण अशी पोळी लाटून घ्यायची आहे. हलक्या हाताने लाटल्यामुळे त्याचे पुरण अगदी काठापर्यंत पसरते, पोळी आपली फुटत नाही. पोळी पलटून आपण दोन्ही बाजूनी एकसारखीच लाटून घ्यायची आहे. पहिल्यांदा तव्यावर थोडं तेल टाकून मगच आपण तव्यावर पोळी टाकायची आहे, म्हणजे आपली पोळी तव्याला चिकटणार नाही. पोळी भाजत असताना आपण पहिल्यांदाच उलथनानं पोळी उलटायची नाही, उलथनामुळे आपली पोळी फाटली जाऊ शकते. त्यामुळे अगोदर अशी हाताने उचलून पलटी मारायची, त्यानंतर थोडी भाजली की मग आपण उलथनाचा वापर करू शकतो. मग पोळीला छान असं सगळ्या बाजूनी तेल लावून घ्यायचं. तर तेलाऐवजी तूप वापरलं तरी चालेल. तर अशाच पद्धतीने मी बाकीच्या सगळ्या पोळ्या करून घेते. कणिक आणि पुरण व्यवस्थित झाल्यामुळे आपल्या पोळ्या एकदम मऊसूत आणि छान होतात. मी सगळ्या पोळ्या अशाच करून घेतल्या. त्यानंतर आपण भजीची तयारी करूया. तर भजी करण्यासाठी उभा चिरलेला कांदा घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, ठेचून घेतलेली मिरची घालून घ्यायची आहे. त्यामध्ये थोडासा ओवा असा हातात घेऊन थोडासा रगडून आपण घालायचा आहे, त्यामुळे ओव्याचा फ्लेवर भजीमध्ये उतरतो. त्यानंतर चिमूटभर सोडा त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा.
त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं व हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं. पीठ घालण्या अगोदरच असं मिक्स केल्यामुळे सगळे जिन्नस अगदी एकजीव होतात. त्यानंतर आपण बेसनचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये लागेल तसं थोडं थोडं करून पाणी मिक्स करायचं आहे. थोडं थोडं करून पाणी घातल्यामुळे आपलं पीठ एकदम पातळही होणार नाही. अगदी हलक्या हाताने हे पीठ आपण मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे पीठ आपण बाजूला ठेवून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. तर प्रसादासाठी आपण करणार आहे तर पापडी तर आपल्याला पाहिजेच. तेल चांगलं गरम झालं की आपण अगोदर पापडी तळून घेऊया. पापडी तळून झाली की त्याच तेलात आपण भजी पण तळून घेऊया. भजी पण आपले तयार झालेले आहेत. प्रकारे आपला नैवेद्य करून पूर्ण झालेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.